पवित्र शास्त्रामध्ये रोमकरासपत्र 6वा अध्याय आणि 23 वचन, कारण पापाचे वेतन मरण आहे, पण देवाचे कृपादान आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. प्रियानो, नवीन करारामध्ये तारण या शब्दाला अनेक अर्थ आहेत. थोडक्यात तारण म्हणजे देवाच्या न्यायापासून सुटका आणि अविनाशी जीवनाची आम्हाला प्राप्ती झाली आहे. तारणामध्ये सर्व आत्मिक आशिर्वाद सामावलेले आहेत. प्रथम तारण म्हणजे पापापासून मुक्तता. पाप व त्यामुळे होणारी कठीण शिक्षा यापासून मुक्तता. ती कठीण शिक्षा म्हणजे सार्वकालिक मरण आहे, आत्मिक मरण आहे. जेव्हा एखाद्याचे तारण होते तेव्हा त्याला त्याच्या पापापासून सुटका मिळते. हा प्रियानो, तारण झाल्याशिवाय कुणालाही पापांच्यापासून सुटका नाही. त्याच्या पापांची क्षमा होते व त्याची पापे प्रभू येशूच्या पवित्र रक्ताद्वारे धुतले जातात, जे प्रभू येशूनं त्याचं पवित्र रक्त क्रुसावरती सांडलेलं आहे. याप्रमाणेच देवाच्या दृष्टीने तो पवित्र व नीतिमान होतो ज्याचं तारण झालेलं आहे. आणि म्हणूनच तारण होणं आमच्या जीवनामध्ये फार महत्त्वाचं आहे. जेव्हा आमचं तारण होतो तेव्हा आम्ही देवाच्या कुटुंबाचा एक घटक बनतो. आमचं पवित्रकरण होते आणि आम्ही देवाच्या गौरवासाठी गौरवलो जातो. तारणाचा सर्वात महान आणि मोठा आशिर्वाद म्हणजे परमेश्वर देव आणि प्रभू येशू ख्रिस्त याच्यासह सार्वकालिक जीवन आम्हाला प्राप्त झालेलं आहे. जेव्हा आमचं तारण होतं तेव्हा ख्रिस्तामध्ये आम्हास ते सर्व आशिर्वाद मिळतात. तारण प्राप्तीचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तावरती पूर्णपणे विश्वास ठेवणं. याला सोडून कोणताही दुसरा मार्ग नाही की आम्हाला तारण मिळेल. आणि म्हणूनच केवळ प्रभू येशू ख्रिस्तच मानवजातीसाठी तारण घेऊन आलेला आहे, मुक्ती घेऊन आलेला आहे. आणि म्हणूनच एकच मार्ग आहे, आम्ही प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणं. दुसरा मार्ग कोणताही नाही. हा प्रियानो, प्रभू येशूला सोडून दुसरा कोणताही मार्ग नाही ज्यानं आमचं तारण होईल, ज्यानं आमचे तारण होईल.